नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद शाळा चिंचघर येथे लायन्स क्लब वसई तर्फे आरोग्य शिबिराचे आयोजन. चिंचघर येथे लायन्स क्लब वसई तर्फे मोलविन जोन्स यांच्या एकशे शेहेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त एकशे पासष्ट विद्यार्थ्यांची सर्व प्रकारच्या आजारांवर मोफत औषध व आरोग्य तपासणी करण्यात आली.
बघितलं मॅडम, मॅडमचं एक कर्तव्य एवढं म्हणजे असे फोन करतात, नाही झालं फोन करतात प्रत्येकाला.
सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी डॉक्टर अनिरुद्ध चव्हाण व त्यांच्या सहकारी नीलम सोनावणे वसई यांच्यातर्फे निवृत्त शिक मुख्याध्यापक चिंचघर येथील अर्जुन पांडुरंग ठाकरे यांच्या सौजन्याने जिल्हा परिषद शाळा चिंचघर, चिंचघरपाडा, चिंचघर अंगणवाडी क्रमांक केंद्र क्रमांक दोन, चिंचघरपाडा अंगणवाडी केंद्र क्रमांक एक व गावातील पाच महिन्यांपासून ते दोन वर्षापर्यंतच्या सर्व बालकांची व मातांची मोफत औषध उपचार करून वैद्यकीय मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी प्रहारचे पत्रकार अनिल पाटील, इंडिया न्यूज ट्वेंटी एटचे पत्रकार किरण दुपारे, चिंचघर गावचे ग्रामस्थ व चर्मकार संघाचे अध्यक्ष रामचंद्र भोईर, प्रकाशजी पाटील, प्रकाश भोईर, चर्मकार संघ सचिव कुडूस व ग्रामस्थ अपर्णा अर्जुन ठाकरे, शाळेच्या मुख्याध्यापिका रोशनी रामचंद्र भोईर, सहशिक्षक Gavit sir, Shruti Jadhav madam, Naushad madam, Naushad sir तसेच चिंचघरपाडा मुख्याध्यापक हरेश ठाकरे व सर्व अंगणवाडी शिक्षिका व मदतनीस यावेळी उपस्थित होत्या. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.